काल अर्थात सत्तावीस जानेवारीला राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये पाच शासन निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यापैकी शेती संदर्भात काय काय आहे, त्याचबरोबर पीक विमा असेल, namo shetkari महासन्मान निधी असेल किंवा इतर शेती संदर्भातले महत्त्वाचे प्रश्न असतील, याबद्दल काही घडामोड घडली का, याविषयी थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. जे पाच शासन निर्णय झाले त्यापैकी पहिला कौशल्य रोजगार आणि उद्योजकता नाविन्यता विभागाचा आहे. पीएम सेतू योजना राबवण्यास मान्यता, पहिला टप्पा नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरा आहे सार्वजनिक बांधकाम विभाग, तर त्यांच्या कंत्राटदाराची प्रलंबित बिले अदा करण्यासाठी ट्रेडर्स प्लॅटफॉर्मचा वापर करायचा आहे, या संदर्भात निर्णय घेण्यात आलेला आहे. तिसरा आहे सहकार व वस्त्रोद्योग विभाग, धुळे येथील जवाहर शेतकरी सहकारी सुतगिरणीचं पुनरुज्जीवन करणं आणि त्या संदर्भातल्या तरतुदीसाठी केंद्राला मागणी करणे या संदर्भातला शासन निर्णय आहे. चौथा आहे महसूल विभाग, शासकीय जमिनीचे भाडेपट्ट्याचा कालावधी वाढवला जाणार आहे. त्यानंतर पाचवा आहे महसूल विभागाचाच, केंद्र किंवा राज्य शासनाच्या ताब्यातील शत्रू संपत्तीच्या विक्री खरेदीवर मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आता हे पाचही शासन निर्णय झालेले आहेत, हे काही शेतकऱ्यांच्या संदर्भात नव्हते किंवा म्हणून मी ते एक्सप्लेन केलेले नाहीयेत, कारण की ते तुमच्याही कामाचे नाही, त्यामुळं तुमचा वेळ बर्बाद करणं काही योग्य नाहीये. शेतकऱ्यांना अपेक्षा होती की सत्तावीस जानेवारीला जे कॅबिनेट होईल त्या कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री namo shetkari महासन्मान निधीचा दोन हप्त्यापासून म्हणजे दोन महिन्यापासून जो हप्ता पेंडिंग आहे त्या संदर्भातला शासन निर्णय काढतील, मात्र तो त्यांनी काढला नाही. त्याच्यानंतर शेतकऱ्यांना अपेक्षा होती की दोन हजार चोवीस पंचवीसचा रबीचा जो पीक विमा पडायचा बाकी आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, क्लेम झालेले आहेत, सगळे रिपोर्ट सादर झालेले आहेत, नुकसानीची टक्केवारी टाकण्यात आलेली आहे. मात्र त्याच्यानंतर फक्त आता त्यासाठीची जी राज्य शासनाकडनं पैसा देणं आणि रब्बीचा दोन हजार पंचवीसचा चोवीस पंचवीसचा हा विमा शेतकऱ्यांच्या खात्यात टाकणं बाकी आहे, त्या संदर्भातले काहीच अपडेट नाहीये. आणि ह्या जो पीक विमा आहे या संदर्भातलं सगळं जे आहे बाजरा, मका, मूग, उडीद आणि सोयाबीन या पाच पिका संदर्भातली माहिती ही केंद्राला पाठवलेली आहे आणि ते म्हणतायत पोर्टलचा प्रॉब्लेम आला. म्हणजे एकंदर जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांबद्दल प्रचंड उदासीनता दिसते आहे आणि खऱ्या अर्थानं म्हणावंसं वाटतं शेतकऱ्यांच्या वतीनं की सरकारचं डोकं ठिकाणावर आहे काय. धन्यवाद.